मंडळी नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. येत्या 24 डिसेंबरला भव्य दिव्य मराठवाडा केसरी मैदान छत्रपती संभाजीनगर येथे जांभळी तालुका पैठण येथे मैदान संपन्न होत आहे. परंतु मैदान आहे आदत बैल व दुसरा बैल, त्याच्यामुळे या मैदानात देखील रती महारथी टॉपचे नंदी मित्रांनो 100% येतील. या मैदानासाठी आपल्या सर्वांचा लाडका 12 हिंद केसरी, 12 हिंद केसरी, द्वादशम हिंद केसरी बाकासूर सज्ज झाला आहे. पुसेगाव मैदानात मित्रांनो खूप गोष्टी झाल्या, परंतु बाकासूर या मैदानात टॉपचा कमबॅक करणार का तर करणारच. आणि टॉपच्या नियोजनातच आपलं टॉपचंच नियोजन दिसेल. नक्की कोणासोबत दिसू शकतो आपल्या सर्वांचा लाडका बाकासूर? तर चालू सीझनमध्ये धुमाकूळ घालणारा पुसेगाव हिंदकेसरी मैदानातील 2 नंबरचा मानकरी दादा सरकार यांचा सर्जा, सर्जा आणि बाकासूर हा A1 जोड मित्रांनो आपल्या या मैदानात दिसू शकतो. तुफान असा स्पीड आहे मित्रांनो सर्जा धादाला आणि दुसामध्ये बाकासूर आणि सर्जा A1 जोड आपला पळताना दिसू शकते. तर अपडेट आवडली असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो. आणि तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.